व्यसन माणूस पुऱ्या गावात फिरला, त्याला कुठंच भेटली नाही, देशी नाही भेटली आणि मोवाची नाही भेटली. मॅच झाला, म्हणजे वरुडले झाले पुरत नाही बा, आता कसं करा बा. तो विठ्ठलाच्या मंदिरात गेला, मग विठ्ठलाला प्रार्थना करे, केशवा माधवा एक देशीची पेटी पाठवा, तुझ्यासारखा तूच देवा, देशी दारू आमचा मेवा, अमृताहुनी गोड वाटते बंफर अति पवा, केशवा. आता तिथं गाणं आहे का हे? आता ना बियर बार आहे आणि बियर बार मध्ये शायनानं जाव आणि मूर्ख होऊन बाहेर याव, आणि ज्याला शायनाचं मूर्ख वाहत असन याचं नाव बियर बार, याचं नाव संत दरबार. सात दिवसात भागवत सुरू झालेलं आहे म्हणा. भागवत भागवतामध्ये श्रवणाकरता बस, आरतीला हजर राय, हरिपाठाकरता हजर राय. या संताच्या विचाराचा एखादा शब्द तुझ्या जर मनावर बिंबवला तर तुझ्या परिवर्तन व्हायला वेळ लागणार नाही. म्हणजे मूर्खाचा शायना दत्तगिरी महाराजच्या मंदिरामध्ये होते. तिथे विचार असतात. हे तुमचं आमचं घरबार आहे, या घरबारामध्ये कोणाला सुख नाही, या ध्यान ठेवता. याचं नाव घरबार आहे. तुकडोजी महाराज तरी म्हणे छोडे नाही घरबार पर हो मस्त गुरुचरणामे. घर सोडायचं नाही, थोडाफार त्याग करायचा असतो. कोणाला सुख आहे या घरात? नाही. दुःख बांधावरी आहे हा संसार, हो दुःख बांधावरी हो आहे हा संसार. सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, दुःख दुःख बांधावरी आहे हा संसार. आणि तुम्हाला सुख काही भेटत मग आता महिला मंडळी असो का पुरुष मंडळी असो, काही सुख भेटन? काही काही बाया म्हणते माय माया तर मग एवढं काम आहे बिचारे, एवढं काम आहे मा मागं मला सुचून नाही राहिलं बिचारे, मी तर मॅच झाली बिचा घरात. बिचारे ताकद होती अंगात ना, तर बोरीची येरून पाणी भरलं म्या, गुंडावर गुंड आहे, काखेत भरणं आहे, इकून बालटी आहे, काही वाटे नाही. मग आता बिचारे तिलचं भरणं काल माया हातचं निसटलं, पायावर पडलं ना, पाय सुजला मला. आता तर बाई कामच नाही माकून. बस बाबा लग्न करतोय ना पोराचं, सून आली म्हणजे जाय बापा पाच पाच काय आहे तर मग मग जरासा पडला तर पडला मला आराम, तोपर्यंत माझ्या जीवनात आरामच नाही बाई मला. मग दुसरी बुढी आली ना, माय लग्न कर पोराचं, सून आली म्हणजे आरामच पडते. कारण मी लग्न केलं पोराचं, मला पुरा आराम झाला.
एवढं सुख मला पाहिजे नव्हतं तेवढं दिलं माझ्या सुनीनं. मी म्हटलं बाई एवढं सुख नको देऊ म्हटलं तर सून म्हणे माई घ्या म्हणे आई, लग्न कर पोराचा आरामच पडते, म्हणजे सुखच प्राप्त होते समजा, असं आहे ना. मग एवढ्या बाया बसल्या कोणाला आहे का आराम काकू लग्न झालं पोराचं तर? हां हां सून फक्त तिथे आराम दोन महिने. पहिल्यानं सून घरी येते ना तर अशी येते का असं वाटते मा काय सून भेटली हो, एक नंबर मान मर्यादा. नवरी येते घरात, कशी नवरी माहिती मला सांगतो, अल्लाची पाय टाकते, माझ्या ओळखून आलं पाहिजे, अर्रा म्हणून पाय टाकते, शेवाचा पदर खाली नाही पडत. लगे आल्याबरोबर दोन चार दिवस गेले का आई वा हो आई काय हो चहा मांडू का आई? मांडणं. आई गुळाचा मांडू का साखरचा मांडू? मला आम्हाला बाई तीन वाजता चहा पाहिजे असते, चार वाजले आता, उद्या अडीचलाच मांडतो आई. गुळाचा मांडू का साखरचा मांडू आई? कायचंही मांड आहे ना, आपल्या घरी गुळही आहे साखरही आहे, मांडतो आई. मग गंजात मांडू काय चहा आई? हां हां मोठ्या गुंडात मांडणं. आई वा काय वा वांग्याची भाजी करू आई? करणं. वांगी चिरू काय आई? हां उकडून भाजी करणं. सासरा बसलाय भाई, बाबा बाबा चहा. बाकीची बुडी म्हणजे काय सून भेटली बी तुले, एक नंबर वादच नाही, संस्कारी सून आहे. म्हणजे म्हणजे माया म्हणजे सून मस्त मस्त भेटली, आई आईच करते बिचारी दिवसभर आई आई करते. मग दुसरी बुडी म्हणजे माया मायची अशीच करे व. पण सुनीनं आई नाही म्हटलं तर सासवा नाराज होऊन राहिले. आता आईच म्हण लागते आता डायरेक्ट बेटा मला गेल्याबरोबर आई व आई व म्हण लागते. काही काही पोरी अजूनही आत्या आत्याच करते. आमच्या इकडे सुनाले तर आत्या आत्याच करे. आत्याबाई आत्याबाई काय लावलं होत्या आत्याबाई आत्याबाई मॅच झाल्या म्हणे. हा नऊ सुना आल्या पुऱ्या आमच्या मोहल्ल्यात, पण पुऱ्या आई आई करते आणि तू पाय मॅच आत्या आत्या करतं, कुठे न्यायाच्या कामाची नाही बाई तू, चांगले संस्कार नाही बाई तू यावर, तू इथं मला सरमच लागते. सुनचत्री होती नाही म्हणे आई चुकलं मला, आजपासून मी तुम्हाला आईच म्हणत जाईन, तुम्हाला आई म्हणत जाईन, मामाजीला बाबा म्हणत जाईन आणि यायले दादा म्हणत जाईन.
बरं किती दिवस आता सुख? जास्तीत जास्त दिवाळीपर्यंत. आणि दिवाळीला आपली सून पहिले गेली आणि तिनं तिच्या मायले सांगितलं, सासरा असा, सासू अशी बिचारे, आणि हे तसाच करते, तिकडे फेकून बोलते माया तिकडे, मग तुम्ही फसून दिलं ते असं केलं तसं केलं. ते मग सासू म्हणते त्याला फक्त न्यायाला येऊ दे, तो आहे ना मी आहे, मग तू गुच्चूप राह. आता आलं माझ्या लक्षात. आणि आपलीच मग न्यायालय गेला, तिची बासंती यानं खाल्ली, सासूनं दोन चार टोमणे मारले, जीव घेता काय पोरीचा, आणि एवढं काम पूर्ण केलं आहे काय, आणि तुमच्या मायला करायला काय झालं, आणि तुझी माय काय मांस खायला वागून राहिली, मांसाला फायदा आहे का, आम्हाला काय सुना आहेच नाही का. ह्या म्हणते बासंती द्या तुम्ही फक्त, मी घरी गेल्यावर बुढीले म्हणतो इले हातभार लावू लागत आहे म्हणून. आणि तिकून दोघंही सण त्याचं तिकडे माप घेतलं कपड्यासाठी, त्याचं माप तेनं घेतलं कपड्यासाठी, आणि तिकून तो कपडे घालून आला का तिचंही आई म्हणणं बंद होते नाही, याचंही आई म्हणणं बंद होते. समजून जावं, सिलेंडर दुसरा भरा लागते. मग घेते पुऱ्यातल्या बाया मजा. आता तर बाई तुमचं मस्तच आहे, तुला सूनच आली, आता आनंदच असन, आता गरमच जेवायले असन, नरमच असन. ही बुढी म्हणते माय तुला भरमच आहे, मला सांगायची सरम आहे. राहिलं नाही पहिल्यावानी, बिघडलं माहिती पट्ट. पहिले बिचारे काम करे, पुरे पैसे मापाशी देईन, त्यातली शंभरी मला मागे. मी ते दिवाळीपासून एक रुपया दाखवून नाही राहिला, जेवढी कमाई करते तेवढी. आणि काल त्याला म्हटलं, त्यानं असा हात केला बिचारे मारायला, मा मारले मारायले. मला बाई दिवाळीपासून माझ्या पोटाला बिघडलाय, माझा आता अंदाज आहे बाई, ह्या न्यायालय गेला तापासून असाच करून राहिला, माझा आता अंदाज आहे त्याला काहीतरी समजते वाटते. माझा आता अंदाज आहे बाई त्यानं घातलं याला काहीतरी, त्याकडून नाही घातलं गेलं त्या अगदी तुला सुचलं नसल ना. सांगू आता कसं आहे ते, हे काहीच नाही आता नाही. त्या त्याचं लग्न झालं आहे, तिचं आधार कार्ड याच्या कार्डाशी लिंक झालेलं आहे, आणि तुझ्या अंगठा काही लागत नाही, बोंबलू काही नको आता, चुप राह. लग्न करणं पोराचं काम आहे, लग्न करणं पोरीचं काम आहे, आपले कर्तव्य पार पाडायचे प्रयत्न करा. अय आणि सुखाची अपेक्षा कोणीही करू नका, सुख तुमच्या जीवनात नाही. आणि ते सुख पाहिजे असेल तर संत म्हणतात आमच्या मागे मागे या, सुख देतो. कारण ते सुख आम्ही अनुभवलो. कोणतं सुख महाराज? सर्व सुख ल्यालो.